नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगाची मस्त चमचमीत भाजी बनवणार आहोत. ही भाजी खूप छान होते, टेस्टी होते, अगदी कमी साहित्यामध्ये, कमी तेलकट, तेलकट बिलकुल होत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगा खूप मोठ्या प्रमाणात बाजारात येतात आणि शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतात, कोणत्या ना कोणत्या प्रकारे खाल्ल्या पाहिजेत. तर चला मग सुरुवात करूया शेवग्याची भाजी बनवण्यासाठी. मी येथे तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता शेवग्याच्या शेंगा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. बघा, कट करण्याची पण एक पद्धत आहे. पुढील टोक काढून टाकायचं आणि चाकू असा शेवग्याच्या शेंगाला लावायचा, कापायची पूर्ण शेंग ती आणि थोडंसं अद्दर ठेवायचं म्हणजे पूर्ण तिची साल निघते. इकडे इकडून एकदा आणि इकडून एकदा असं शेंगा शेंगाची साल काढून घ्यायची याप्रमाणे. बघा याप्रमाणे. तर असंच मी पूर्ण शेंगा कट करून घेणार आहे आणि साल पण काढून घेणार आहे. आता इथं गॅसवर कढई ठेवायची आहे आणि दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये खोबरं घ्यायचं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे खोबरं. ते खोबरं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये, लाल कलरवर तळून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजलेलं आहे बघा, हे खोबरं आपण काढून घेऊ. काढून घेतल्यानंतर त्यामध्ये दोन मोठ दोन मीडियम आकाराचे कांदे मी उभे काप करून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला छान गुलाबी भाजून घ्यायचे आहे. भाजलेले आहेत बघा कांदे, एक दोनच मिनिटांनी आता कांदे काढून घेऊ. आता काढून घेतल्यानंतर मिक्सर जारमध्ये खोबरं आणि कांदा घालायचा आहे. एक मोठा चिरून घ्यायचा आहे टोमॅटो, तो घालायचा आहे. अद्रक, कोथिंबीर आणि लसूण घालायचा आहे आणि पेस्ट वाटून घ्यायची आहे. मी इथं पेस्ट वाटून घेतलेली आहे बघा, छान पेस्ट तयार झालेली आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे आणि दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये एक तेजपत्ता घालायचा आहे आणि दालचिनी घालायची आहे.
जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की आपण वाटून घेतलेली पेस्ट यामध्ये घालायची आहे. छान परतून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. परतवत राहायचा आहे. बघा, मी येथे परतून घेत आहे. मसाल्याचा खूप छान सुवास सुटलेला आहे. आता तेल सुटलेलं आहे बघा मसाल्याला. यामध्ये सुके मसाले घालू. एक चमचा काळा मसाला घालायचा आहे, एक चमचा धने पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये तेल सुटलेलं आहे बघा. आता यामध्ये आपण या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. या शेंगा या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत. मसाला आणि शेंगा पूर्ण मिक्स करून परतून घ्यायचा आहे. याप्रमाणे याने चव शेंगाला खूप छान येते. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर आपण मिक्सर जारमध्येच थोडंसं पाणी घालायचं आहे. जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे आता छान मिक्स झालेला आहे. एक दहा मिनटं आपल्याला या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. आता एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. कुठे कोणत्या भागामध्ये घातला जातो कुठे नाही. आमच्या भागामध्ये शेंगदाण्याचा कूट भाजीला वापरला जातो. आता छान खळखळ उकळी आलेली आहे आणि दहा मिनटं शिजलेली आहे आपली ही भाजी. छान मस्त सुगंध येत आहे भाजीचा. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे यामध्ये वरतून. तर तयार झाली आपली शेवग्याची मस्त चमचमीत भाजी. तर तयार झाली आपली शेवग्याची भाजी. मस्त कमी तेलकट आणि टेस्टी होते. एकदा नक्की बनवून पहा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ते पूर्णपणे फ्री असतं. आणि ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.